Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी प्रथम राष्ट्रवादीत प्रवेश करावा आणि मगच राष्ट्रवादीची उमेदवारी मागावी असा जोरदार हल्लाबोल आटपाडीचे राष्ट्रवादीचे रावसाहेब पाटील यांनी केला. रावसाहेब पाटील हे शरद पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे त्यांना मोठे सहकार्य असते. Khanapur आटपाडीची महाविकास आघाडीची जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मीच राष्ट्रवादीचा उमेदवार असणार असल्याचे सांगत त्यांनी काँग्रेसच्या विश्वजित कदम यांनीही महाविकास आघाडीचे पाठीशी प्रामाणिकपणे राहावे, म्हणजे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते, विश्वजित कदम यांची काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी ताकदीने लढली तर मात्र महाविकास आघाडी ही जागा जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले ते.
मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बळवंत कॉलेज Vita येथून पदवीधर बी ए पास झालो आणि त्यानंतर लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली खुसगाव चांदोलीच्या लढ्यामध्ये मी सहभागी झालो आणि एकोणीसशे शहात्तर साली याच प्रश्नावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा आटपाडीमध्ये फार मोठा मेळावा घेतला. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली दोन मे एकोणीसशे एकोणऐंशी साली शरद पवार साहेबांचा आटपाडीमध्ये कार्यक्रम जो झाला तो पुलोदचे मुख्यमंत्री म्हणून झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी प्रास्ताविक भाषण केलं आणि ते भाषण ऐकल्यानंतर पवार साहेबांनी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली होती. हे एवढ्यासाठी सांगतोय की मी एका शेतकऱ्याचा सामान्य घरातला मुलगा आणि गेली घरची गरीब परिस्थिती असताना सुद्धा नोकरीऐवजी सामाजिक कार्यामध्ये मी उडी घेतली. त्याचं कारण राजाराम बापूंच्या नेतृत्वाखाली आटपाडी भागाला, दुष्काळी भागाला खुजगाव धरणाचं पाणी येणार होतं. त्या विचारानं आम्ही त्या लढ्यामध्ये सहभागी झालो आणि हा पहिला लढा आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी आटपाडीच्या तहसीलदार कचेरीला टाळे ठोकले आणि त्याबद्दल पोलिसांनी मला अटक करून इथं विट्याच्या न्यायालयामध्ये आणलं आणि विट्याच्या न्यायालयामध्ये मला पाच रुपये दंडाची शिक्षा केली. माझ्याबरोबर आणखी वीस पंचवीस कार्यकर्ते होते, त्यांनाही पाच पाच रुपये दंड केला. आम्ही कोर्टाला सांगितलं की आम्हाला दंड भरायची ताकद नाही. आम्ही मग कोर्टाने आम्हाला सांगितलं ठीक आहे, तुम्हाला एक दिवस तुरुंगवास, आणि आटपाडीच्या विट्याच्या जेलमध्ये आम्हाला एक दिवस ठेवलं गेलं. अशा परिस्थितीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या बरोबर काम करत आलेलो आहे. मला जनता पक्षातून शरद पवारांनीच काँग्रेस पक्षामध्ये घेतलं आणि एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेला मी या पक्षामध्ये आलो आणि पहिला Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा मी पहिला अध्यक्ष झालो आणि अनिल भाऊ बाबर हे पहिले आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे. अशा परिस्थितीमध्ये मी गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष अहोरात्र काम करतो आहे आणि त्यामुळं मी जयंत पाटलांच्या बरोबर निष्ठेनं राहिलेलो आहे. राजाराम बापूंच्या पश्चात मी जयंत पाटलांचे विचार स्वीकारलेले आहेत. राजाराम बापूंची आणि त्यांची धोरणं जवळजवळ सारखी आहेत, त्यामुळं मी जयंतराव पाटलांच्या बरोबर एकनिष्ठेनं काम करतो आहे. अशा परिस्थितीमध्ये आत्ता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अधिकृत पक्षाचं तिकीट मागितलेलं आहे. तर काही मंडळी पक्षाची चलती बघून पक्षात येऊ पाहतायत. पक्षाचा मी प्रदेश संघटक सचिव आहे. हे शरद पवार साहेबांनी मला या पदावर बसवलेलं आहे. जयंत पाटलांनी माझ्यावर ती कृपा केलेली आहे आणि मला एक चांगली संधी दिलेली आहे पक्षाची सेवा करण्याची. त्यामुळं पक्षात जे येतील त्या सर्वांना सामावून घेण्याचं काम माझं जरूर आहे. आणि अशा अवस्थेमध्ये काही मंडळी विट्याची, काही मंडळी आटपाडीची, जे मोठे नेते आहेत स्वतःला समजतात, ते राजकारणामध्ये माहीर आहेत.
अशा लोकांना महाविकास आघाडीमध्ये यायचं आहे. आमचं म्हणणं हे आहे की त्यांनी प्रथम आपला पक्ष जाहीर करावा आणि पक्षात यावं आणि त्यानंतर मग पक्षाची प्रक्रिया सुरू होईल, त्याप्रमाणे तिकीट कोणाला द्यायचं. आटपाडी तालुक्यात जर तिकीट द्यायचं झालं तर मी इच्छुक आहे. Khanapur तालुक्यातनं जर तिकीट द्यायचं झालं तर संजय विभूते इकडे इच्छुक आहेत. त्यामुळं शिवसेनेला तिकीट जागा गेली तर संजय विभूते यांना तिकीट दिलं पाहिजे, किंवा राष्ट्रवादीला जागा गेली तर रावसाहेब पाटलांना तिकीट म्हणजे मला तिकीट दिलं पाहिजे. ही माझी भूमिका आहे. आणि माझ्याबरोबर गेली पन्नास वर्ष जे कार्यकर्ते काम करत आलेले आहेत ते कार्यकर्ते उपेक्षित राहिलेले आहेत, त्यांचे अनेक प्रश्न आहेत. तसंच या तालुक्यामध्ये जे अनेक प्रश्न आहेत या मतदारसंघामध्ये, या मतदारसंघाला पदवीधर आमदार आज अखेर सदाशिव पाटलांचा एक अपवाद वगळला तर दुसरा आमदार मिळालेला नाही. त्यामुळं मी विधानसभेमध्ये जाऊन चांगल्या प्रकारची कामगिरी करू शकतो. किंबहुना Tasgoan च्या आर आर पाटलांचं दुसरं नाव रावसाहेब पाटील, त्या आटपाडीचे रावसाहेब पाटील, याप्रमाणे मी त्यांचं आदर्श डोळ्यापुढे ठेवून मी काम करू शकतो. विधानसभेमध्ये मंत्र्यांना सळो का पळो करून सोडण्याची ताकद माझ्याकडे आहे, विधायक प्रश्नावर लढण्याची ताकद माझ्याकडे आहे. त्यामुळं मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून इच्छुक आहे आणि मी सक्षम आहे उमेदवार होण्यासाठी, आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं माझा विचार करावा ही अशी माझी आग्रहाची मागणी आहे.
महाविकास आघाडीचा घटक पक्ष काँग्रेस हा सुद्धा Khanapur आटपाडीमध्ये मजबूत परिस्थितीत असताना त्यांनी ही जागा म्हणजे लढवायला सक्षम उमेदवार दिला नाही. परंतु महाविकास आघाडीकडून जर तुम्ही मैदानात उतरला तर काँग्रेसची भूमिका काय असायला पाहिजे आणि काय असेल?
काँग्रेसनं महाविकास आघाडीबरोबर राहायला पाहिजे, अन्यथा जर ते राहिले नाहीत तर त्याचे दुष्परिणाम सत्तेवर जेव्हा महाविकास आघाडी येईल त्यावेळेला त्याचे भोगावे लागतील त्यांना.
विश्वजित कदम Sangli चे काँग्रेसचे एक दिग्गज नेते आहेत, पण तुम्हाला काय वाटतंय त्यांच्याकडून इथं मदत होईल?
मला वाटतं विश्वजित कदम हे पतंगराव साहेबांचे सुपुत्र आहेत, ते योग्य विचार करतील आणि महाविकास आघाडीच्या यावेळेला जे लोकसभेला जी काही घटना घडली त्याची पुनरावृत्ती ते महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करणार नाहीत अशी मला खात्री वाटते आणि त्यांनी ती करू नये असा एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून त्यांना माझी विनंती आहे.
संजय बापू विभुते यांची शिवसेनेकडून, समजा शिवसेनेला ही जागा आत्ता तशी शिवसेनेचीच आहे, संजय बापूंचं नाव पक्षानं जाहीर केलं आहे, समजा त्यांचीच उमेदवार राहिली तर तुमची सर्वांची भूमिका काय असणार?
आमची भूमिका राष्ट्रवादीचे जे नेते आम्हाला जे आदेश करतील त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार आहोत. संजय विभूतेचा प्रचार करण्याचा आदेश आला तर आम्ही संजय विभूतेचा प्रचार करू. आदेश यायचा प्रश्नच नाही. इथं महाविकास आघाडी तीन पक्षाची आहे, त्यामुळं कोणीही कुठल्याही पक्षाचा उमेदवार जरी झाला तरी महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांचं ते नैतिक कर्तव्य आहे की त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. त्यामुळे संजय विभूत्यांना जर तिकीट मिळालं तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार.
शरद पवार साहेबांचा करिश्मा आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहतोय. अनेक नेते या पक्षाकडं म्हणजे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडं येण्यामध्ये इंटरेस्ट दाखवत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की त्याचा काय परिणाम आपल्या या Khanapur आटपाडी मतदारसंघावर होईल?
हा तर मतदारसंघ मुळात पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा मतदारसंघ आहे. ज्या वेळेला पवार साहेबांनी एस काँग्रेसची स्थापना केली होती त्यावेळेला पहिला आमदार या मतदारसंघातून शरद पवारांच्या विचाराचा हनुमंतराव पाटील साहेब, विट्याचे नगराध्यक्ष, हे त्यावेळेला पहिले आमदार झाले होते. त्यामुळं हा मतदारसंघ शरद पवारांच्या विचारावरच चालणारा मतदारसंघ आहे. किंबहुना महाराष्ट्रातील सर्व शेतकरी समाज आणि शेतमजूर समाज हा शरद पवारांच्यावर नितांत प्रेम करतो. त्यामध्ये आटपाडी मतदारसंघ, Khanapur आटपाडी मतदारसंघ सुद्धा अपवाद असू शकत नाही. तो शरद पवार साहेबांच्याच विचाराचा आहे आणि शरद पवार सांगतील त्याप्रमाणे तो मतदान करणार आहे.
शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीकडून महाविकास आघाडीतील घटक पक्षातून जर कार्यकर्त्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं तर त्या नेत्यांची किंवा त्यांच्यावरची त्यांच्या वरिष्ठ नेत्यांची भूमिका काय असावी, त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीने व्हावी, काय सांगाल तुम्ही?
आता ज्या पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची बेशिस्तपणाची जर गैरकृत्य केलं असेल तर त्या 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 पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत तो त्या संदर्भात निर्णय घेतील. पण एक मात्र नक्की आहे की या तिन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यापैकी जर कोणी वेगळा विचार केला तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्याचा समावेश नक्कीच होणार नाही, एवढं नक्की. मला वाटतं महाविकास आघाडी की शब्दाची पक्की आघाडी आहे आणि विचाराची पक्की आघाडी आहे, त्यामुळं असं कोणी करेल असं मला वाटत नाही.